नमस्कार, मी शशिकांत पेडवाल, T V Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
नमस्कार, मी तन्मय बाळासाहेब जाधव. मी कामतकर क्लासेस सम्राट चौक ब्रँचचा विद्यार्थी आहे. सर्वप्रथम मी माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षकांचे आभार मानू इच्छितो, कारण त्यांच्या सखोल मार्गदर्शनामुळेच मला अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्क्याची मजल मारता आली. माझ्या तीन वर्षाच्या कामतकर क्लासेसच्या प्रवासात माझ्या सर्व शिक्षकांनी मला खूप मदत केली आणि त्यांचे सर्वांचे सखोल मार्गदर्शन लाभले. सर्व शिक्षक मनमिळाऊ आहेत व प्रेमळ आहेत.
नमस्कार, मी श्रेया नंदकिशोर भराडिया. मी बी एफ दमाणी प्रशालेतून पासआउट झाले आता आणि मला दहावीत आता चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के भेटले. कामतकर अकॅडमीमध्ये मी ट्युशन क्लासेससाठी लावलेले. माझ्या प- माझ्या घरी भाऊ भावंड होते, त्यांनी सर्वांनी कामतकर क्लासेसमधूनच उत्तीर्ण झाले. त्यामुळे मी पण क्लासेसला जॉईन होऊन आज मला खूप अ, छान टक्के मिळालेत आणि क्लासेसमध्ये प्रत्येक सरांचे अ, शिकवण्याची पद्धत ही खूप अ, छान होती आणि प्रत्येकांचा सपोर्ट देखील खूप होता. अ, फक्त क्लासेसमध्ये अभ्यास नव्हे तर वेगवेगळे आर्ट, स्पोर्ट्स सगळ्या ह्याला सपोर्ट आम्हाला खूप छान मिळाला आणि मुलांचं काही बुडलं असेल ते पण त्यांनी अ, वेळोवेळी कव्हर करून घेतले. कधीही त्यांचा न- नकार नव्हता आमच्या कुठल्याही डाऊटसाठी आणि वेळोवेळी डाऊट्स पूर्ण केले त्यांनी. आणि पुढच्या करिअरसाठी देखील त्यांनी आम्हाला खूप अ, वेगवेगळे कोचिंग घेऊन अ, आमचे डाऊट्स क्लिअर केले आणि स- प्रत्येक सरांची बोलावी तितकी कमीच आहे. सर्वांचा साथ खूप उत्कृष्ट होता. सर्वांना मी thank you बोलते आणि धन्यवाद.
नमस्कार, मी ओवी लिंगराज. अ, मी सुयश विद्यालयमधून श- शिकले आणि अ, मी नववीपासून या ट्युशनमध्ये होते आणि नववी नववीमध्ये सगळा बेस पक्का झाला माझा आणि दहावीत अ, थोडंसं मला सुरुवातीला हार्ड गेलं आणि नंतर नंतर मी अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे, मॅडमनी सांगितल्याप्रमाणे रोज अभ्यास करायला सुरुवात केली आणि चुकांची वही केली, टेस्ट रेग्युलर अटेंड केले. त्याच्यानंतर अ, मला त्याचा फायदा होत गेला आणि मला अ, नव्वद टक्केच्या पुढं म्हणजेच ब्याण्णव टक्के अ, बोर्डाला पडले.
नमस्कार, मी अथर्व प्रफुल्ल कुमार आंबले. मी सुयश विद्यालय या शाळेत शिकत होतो. अ, साधारण जानेवारी महिन्यामध्ये अ, कामतकर टेस्ट सिरीजबद्दल मी ऐकलं, त्यामुळं टेस्ट सिरीज मी जानेवारीपासून जॉईन केली. त्याचा मला खूप म्हणजे अ, फायदा जास्त झाला.
मला दहावीमध्ये ninety six point sixty percent mark आहेत. खरं तरी माझं एकट्याचं यश नाही आहे, ह्यात सगळ्यांचं वाटा भरपूर आहे. कारण कसं असतं, सगळ्यांना फक्त झाडाला लागलेले आंबेच दिसतात, पण जमिनीखाली त्या मुळांनी किती खस्ता खाल्लाय हे कुणाला समजत नाही. तर या मुळांच्या रूपात मी म्हणेल की कामतकर क्लासेस, सुयश विद्यालय शाळा किंवा माझे पॅरेंट्स, सर्व शिक्षक यांनी हे मला भेटले, त्यांच्यामुळे हे सगळं मला यश मिळालं. तरी मी या कामतकर क्लासेसचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
माझं नाव अनुष्का रेड्डी आहे. मी राज मेमोरियल स्कूल मधून आहे. अ, कामतकर क्लासेस मी सध्या आठवीपासून चालू केले होते स्कॉलरशिपसाठी. दहावीत मला नव्वद टक्के गुण हे एक्सपेक्टेड होते, पण नव नव्वदपेक्षा जास्त पडले. अ, दर आठवड्याला यांची घे- घेतलेली टेस्ट हे फार उपयोगी झालेली आहे. त्यासोबतच प्रिलियमच्या वेळेस ह्यांचं म्हणजे दुसऱ्या स्कूल्समधले आणलेले क्वेश्चन पेपर्स त्यांचे त्याचा फार उपयोग होऊन स्वतःचं काय कॅपॅसिटी आहे ते समजलेलं आहे. मॅथ्स मॅमनी जसं शिकवलं एकदम सिम्पल पद्धतीमुळे ते एकदम सायन्स इझी झालं, सॉरी मॅथ्स इझी झालं. आणि सायन्सचं सरांनी जसं शिकवलं एकदम म्हणजे दुसऱ्या क्लासेसला ट्राय केलेल्यापेक्षा हे सोपं होतं, अजून बरं होतं. अंडरस्टँडिंग लेवल वाढलेली आहे. अ, आत्ता मला ninety two point twenty percent पडले आहे आणि शिकवण्याची पद्धत मला फार आवडलेली आहे. इथल्या सर्व मुलंच आनंदाने अभ्यास करतात, असं बळजबरीने कोण करत नाही असं वाट वाटतं. इथल्या दर वीकली टेस्टमध्ये दर वीकला जे टॉपिक शिकवलेलं असतं ते नीट समजून घेतल्यावरच, आणि डाऊट सेशन पण तुम्हाला अस असेल डाऊट तर प्रत्येक क्लास झाल्यावर विचारायला सर आणि मॅम दोन्हीही अवेलेबल असतात, म्हणून डाऊट्स कधीही राहत नाही.
माझं नाव अनुश्री कोटा आहे आणि मी माझं शाळा लिटल फ्लावर कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये शिकले आहे. मी आता मला नव्वद टक्के पडले आहे दहावीला. कामतकर क्लासेसमध्ये शिकवण्याची पद्धत खूप चांगली आहे. त्यांनी शिकवताना खूप डिटेलमध्ये शिकवतात आणि एक्सपेरिमेंट्स पण घेतात. एक्सपेरिमेंट्स घेताना स्टुडंट्सचे डाऊट्स पण क्लिअर करून घेतात आणि सगळ्यांना इंडिव्हिज्युअल अटेन्शन पण देतात.
सर्वप्रथम माझा नमस्कार. मी समर्थ श्रीनिवास चव्हाण, एस आर चंडक या शाळेत शिकतो. अ, जवळपास मी दिवाळीत सरांकडे आलो, कामतकर सरांकडे, तेव्हा मला एवढं फार अभ्यासातलं काहीच येत नव्हतं. मला जवळपास साठ पन्नास असे टक्के पडायचे शाळेच्या परीक्षेत. मग अ, मला माझ्या भावाने सांगितलं कामतकर क्लासेस खरंच बेस्ट आहेत. मग मी सरांकडे जॉईन केले क्लासेस. मग सरांकडे जॉईन केल्यावर माझ्यात खूप फरक पडला आणि मला दहावीच्या बोर्डात त्र्याऐंशी टक्के पडले, म्हणजे एटी थ्री टक्के पडले. आणि मला हे खरे खरंच सरप्रायझिंग मार्क्स आहेत आणि मी सरांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी मला एवढा असा कुठून ते कुठं आणून ठेवलं. आता मी अकरावी बारावी सरांकडेच घेणार आणि ह्याच्यापेक्षा जास्त मार्क पाडून दाखवणार आहे.
त्यामुळे माझ्या सरांना खरंच खूप धन्यवाद.
माझं नाव महाश्री भागवत माने. अ, मी सुयश विद्यालयमधून आहे. मला ninety five point sixty percent पडले. अ, कामतकर क्लासमध्ये जे अल्जेब्रा फनफेअर, जॉमेट्री फेस्टिवल, पुन्हा जी टेस्ट सिरीज झाली, सायन्स वीक झाली, त्याच्यामध्ये त्याच्यामुळं मार्क इम्प्रूव्ह व्हायला खूप मदत झाली, ज्यामुळं आम्हाला लगेच असं का- काय चुकतं तिथं आम्ही ते आणि करेक्शन बुक केली होती, त्याच्यामध्ये लगे कळत होतं की म्हणजे आप- आपण कुठं चुकतो आणि तिथं मार्क इम्प्रूव्ह व्हायला मदत झाली. तर ओव्हरऑल म्हणजे टेस्ट सिरीजमुळे खूप अ, अभ्यास झाला. जास्त म्हणजे एक्स्ट्रा करायची काही गरज पडली नाही. टेस्ट सिरीजमुळेच अभ्यास जास्त होत गेला आणि हे टेस्ट सिरीजमध्ये खूप असं गंमत मजेशीर अ, झाली टेस्ट टेस्ट सिरीज.
नमस्कार, मी श्रेया मल्लाडे. अ, माझं ॲक्च्युली मॅथ्स बिलकुलही अ, आवडतं सब्जेक्ट नव्हतं, चिडचिड करत होते. बट इथं मॅमनी इतकं चांगलं एक्स्ट्रा क्लासेस घेऊन करून घेतलं आहे ना की आता लिटरली नाईंटी टू मार्क्स आहेत मला मॅथ्समध्ये. मला लिटरली विश्वास नव्हता. मॅमनी इथं एक्स्ट्रा क्लासेस घेऊन एक्स्ट्रा पर्सनली समजून सांगितलं आणि कधीही रागवलं नाही, चिडचिड केलं नाही और डिमोटिवेट केलं नाही. सतत एक्स्ट्रा स्वतःहून बोलवून, मार्क्स विचारून, कॉन्फिडन्स बिल्ड करून एक पॉझिटिव्ह वाईब्स तयार केले आणि माझं लिटरली नाईन्टी टू पर्सेंट भेटले हे फक्त कामतकर क्लासेसमुळे. Thank you.
नमस्कार, माझं नाव आम्रपाली तानाजी शेळके. मला चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के दह दहावीच्या महाराष्ट्र बोर्डमध्ये पडले. तर या यशामागे देवाचा आशीर्वाद तर आहेच, माझ्या पालकांचा आशीर्वाद, त्याचसोबत शाळेचे शिक्षक व कामतकर अकॅडमीचंही योग्य दान आहे योग्यदान आहे यात. तर कामतकर अकॅडमीबद्दल बोलायचं झालं तर कामतकर अकॅडमीमध्ये टीचर्स खूप छान शिकवतात आणि त्यांचा बेस्ट पॉईंट म्हणजे मला जो आवडला तो आहे टेस्ट सिरीज. इतकी टेस्ट सिरीज घेतात की ज्यामुळे एक्झाम द्यायला गेल्यावरती विद्यार्थ्यांना वाटतही नाही की ही बोर्डाची एक्झाम आहे. आणि त्या टेस्ट सिरीजमुळे कधीही कोणताही पेपर किंवा कोणत्याही विषयाचं क्वेश्चन्स पडू द्या, त्याप्रमाणे विद्यार्थी सर्व प्रकारचे लिखाण करू शकतो. कामतकर अकॅडमीमध्ये फक्त शिक्षण नव्हे तर विद्यार्थ्यांना आपण सर्व काही करू शकतो याबद्दल आत्मविश्वास मिळवून दिला जातो आणि त्यामुळेच मी म्हणेन की कामतकर अकॅडमी ही बेस्ट आहे. कामतकर सर, कामतकर मॅडम व टीचिंग स्टाफचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि कामतकर अकॅडमी ही बेस्ट आहे. Thank you.
नमस्कार, मी अथर्व राजेंद्र खोत. मी इयत्ता दहावी दमानी विद्या मंदिरमध्ये शिकलो. कामतकर क्लासेसने मला खूप सपोर्ट केला, त्यामुळे मला या यशाच्या मागे कामतकर क्लासेसचा खूप मोठा वाटा आहे. मी स्पोर्ट्समध्ये पण होतो, फेन्सिंगमध्ये. फेन्सिंगमध्ये त्या फेन्सिंगमध्ये मुळे असल्यामुळे मला सारखं मॅचेसला बाहेर वगैरे जावं लागत होतं, त्यामुळे खूप खूप क्लासेस बुडले. मग कामतकर क्लासेसनी ते कव्हर करून घेतले. कामतकर मॅडम, परत हलकुडे सर, त्यांनी माझे क्लासेस पूर्ण कव्हर करून घेतले. त्यामुळे जे माझे बुडलेले कन्सेप्ट वगैरे होते ते क्लिअर करायचं काम त्यांनी दोघांनी केलं.
त्यामुळं या यशामागे पूर्ण त्यांचा सपोर्ट लागला आणि कामतकर सरांनी पण खूप सपोर्ट केला. कदम सर, तावशे सर यांनी माझे वेळोवेळी डाऊट्स क्लिअर केले, त्यामुळे एवढ्या गुणापर्यंत मी पोहोचू शकलो.
नमस्कार, माझे नाव संध्या बाळासाहेब जाधव. माझा मुलगा तन्मय बाळासाहेब जाधव हा दमानी शाळेमध्ये शिकतो. तो तीन वर्ष झालं कामतकर क्लासेसमध्ये ट्युशनसाठी आहे. या क्लासेसमध्ये ज्यावेळेस तो पहिल्यांदा आला होता त्यावेळेस त्याच्यामध्ये बरेचसे ड्रॉबॅक्स होते, परंतु या क्लासेसमधील जे सर्व काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी खूप प्रयत्न केले आणि त्या त्याच्यामधील जे ड्रॉबॅक्स आहेत ते पूर्ण भरून काढलेले आहेत आणि त्याला या क्लासेसमधून त्याला खूप मोलाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. सर्व शिक्षक खूप डीपमध्ये शिकवतात, प्रत्येक गोष्ट त्यांना समजावून सांगतात. काही चुका असतील तर पालकांच्या मीटिंग्स वगैरे घेतात आणि त्यातून त्यांना मार्गदर्शन करतात. त्यामुळे आज माझ्या मुलाने अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ इथपर्यंत मार्क पाडण्यासाठी खूप त्याला प्र मार्गदर्शन मिळालेलं आहे. मी सर्व क्लासेसच्या सर्व शिक्षकांचं मी हार्दिक आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मी विवेकानंद लिंगराज, माझी मुलगी ओवी लिंगराज ही या क्लासेसमध्ये, कामतकर क्लासेसमध्ये नववीपासून ती होती. सुयश विद्यालयामध्ये तिचे ॲडमिशन होतं, परंतु नववीपासून आम्ही या ठिकाणी ट्युशन्स लावलं आणि नववीला खूप चांगल्या पद्धतीनं बेस पक्का या ठिकाणी झाला. आणि त्याच्यानंतर दहावीला तिने ठरवलं होतं की बुवा नव्वद टक्केच्या पुढे जायचं. त्या पद्धतीनं आम्ही आधी कामतकर सरांना, मॅडमना वेळोवेळी येऊन भेटायचो. त्या पद्धतीनं ते आम्हाला गाईड करायच्या. गाईड केल्यानंतर वेळोवेळी टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा आम्ही जिथं कमी पडतो ते मॅडमकडे आल्यानंतर मॅडम सांगायच्या, प्रॉब्लेम सॉल्व्ह करायच्या आणि त्याच्यानंतर जिथं करेक्शन्स आहेत त्या ठिकाणी सांगायच्या. आणि स्पेशली लक्ष देऊन मॅडमनी आमच्या ओवीला खूप चांगल्या पद्धतीनं, सरांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं. तिचं ॲक्च्युली मध्ये हाताचं ऑपरेशन झालेलं असताना सुद्धा तो मध्ये थोडासा गॅप झाला होता, पण तरी सुद्धा तो गॅप तो सरांनी मॅडमनी भरून काढला आणि खूप चांगल्या पद्धतीनं तिला मार्क्स मिळाले. आणि हे मार्क्स मिळत असताना त्याच्यामध्ये कामतकर क्लासेसचं खूप चांगलं म्हणजे मोठं कॉन्ट्रीब्युशन तिचं म्हणजे क्लासचं आहे. आणि आज आम्ही अत्यंत आनंदी आहोत आणि आम्हाला समाधान पण आहे की बाबा आपले विद्यार्थी कामतकर क्लासेसमधून घातलं आणि आम्हाला हे यश मिळालं. त्याबद्दल मी सरांचं, मॅडमचं आणि पूर्ण कामतकर क्लासेसचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
माझं नाव प्रज्ञा विवेकानंद लिंगराज. माझ्या मुलीचं नाव ओवी विवेकानंद लिंगराज. आम्ही सु सुयश शाळेचे विद्यार्थी आहेत. अं, इथं ट्युशन ती नववीला होती इथं आणि नववीपासून तसं थोडी होती हुशार आहे, पण ट्युशन लावल्यापासून ती खूपच तिच्यात प्रगती होत गेली आणि दहावीला चुकांची वही करणं वगैरे असे काही टिप्स त्यांनी दिल्या, त्यामुळं खूपच तिच्यात ग्रोथ होत गेली अभ्यासात.
येस.
आणि टेस्ट सिरीज तर इतक्या सुंदर घेतल्या सरांनी की त्यांची खूप छान प्रगती झाली.
नमस्ते, माझा मुलगा अथर्व राजेंद्र खोत दमाणी प्रशालेचा हा विद्यार्थी आहे. त्याला ninety eight point sixty percent marks मिळालेले आहेत. अ, कोरोनाच्या काळानंतर थोडंसं असं विद्यार्थी मागे पडल्यासारखे वाटले. शाळेचा तर अभ्यास होताच, पण ऑनलाईन टीचिंगमुळं मुलं ऑनलाईन टीचिंग इतकं सिरियसली घेतले नाही, त्यामुळे थोडासा अभ्यास कमी पडला असं मला जाणवलं. आणि मीही शिक्षिका असल्यामुळं मलाही त्याला जास्त वेळ देता येत नव्हता. अ, कामतकर अकॅडमीबद्दल मी ऐकलं होतं आमच्या विद्यार्थ्यांकडून, आजूबाजूच्या विद्यार्थ्यांकडून. त्यामुळे मी अ, सम्राट चौक येथे सुयोग अकॅडमी आणि कामतकर क्लासेस हा क्लास मी निवडला माझ्या मुलासाठी. इयत्ता नववी पासून मी या क्लासमध्ये त्या माझ्या विद्या पाल्याला ठेवलेला आहे आणि या क्लासमुळे माझ्या मुलाचा सायन्स मॅथ्स सुधारलं असं मला थोडंसं वाटायला. माझा मुलगा स्पोर्ट्समध्ये आहे, तो फेन्सिंगचा प्लेअर आहे आणि त्या प्ले फेन्सिंग मॅचेसमुळं त्याला आठ आठ दिवस मॅचेससाठी परगावी जावं लागायचं, दूर असायचा तो, आणि त्यामुळं शाळेत शिक- शाळेतला अभ्यास त्याचा थोडा बुडायचा आणि त्याचा क्लासेसचा फायदा आम्हाला याकरता झाला. क्लासेसमध्ये सायन्स मॅथ्स त्याचा जो बुडालेला अभ्यास आहे तो कव्हर करून घेतला गेला. त्याचबरोबर त्यांचे जे वीकली टेस्ट होत्या, वीकली टेस्ट, त्यानंतर शॉर्ट टेस्ट घेतल्या आणि टेस्ट सिरीज घेतली, त्याचा आमच्या पाल्यांना खूप फायदा झाला. आणि त्यामुळं शाळेबरोबरच मी या क्लासेसला माझ्या मुलांना जे यश मिळवलेलं आहे, आज घवघवीत यश मिळवले, त्याचं श्रेय मी शाळेसोबतच या क्लासेसला सुद्धा देते. कामतकर अकॅडमी अँड सुयोग क्लासेस, सम्राट चौकमध्ये माझा हा पाल्य शिक्षण घेत होता आणि आज त्याने घवघवीत यश मिळवलेलं आहे. धन्यवाद.
माझी मुलगी आम्रपाली तानाजी शेळके ही दोन हजार वीस पासून कामतकर अकॅडमीमध्ये दहा आठवी, नववी, दहावीला आणि सुनीलजी कामतकर सर आणि मा मॅडम यांचं जे नियोजन आहे कामतकर अकॅडमीचं, की सराव घेणे, उत्तमात उत्तम प्रश्न निवडणे आणि ज्या चुका आहेत त्या तोंडावर सांगणे, स्पष्ट बोलणे आणि विद्यार्थ्यांचा एक्झरसाईज सराव करून घेतल्यामुळं मुलामध्ये जी परीक्षेची भीती असते ती परीक्षेची भीती पूर्ण नाहीशी झालेली आहे. आणि त्यामुळं माझ्या मुलीला आता हे कामतकर अका माझी मुलगी निवा एम एसमध्ये इयत्ता दहावीला होती आणि तिला चौऱ्याण्णव पॉईंट वीस एवढी मग टक्केवारी पडलेली आहे. ह्यातलं बरंच श्रेय हे कामतकर अकॅडमीला जातं आणि त्या दाम्पत्यांचं, त्या प्राध्यापक जोडीचं पुन्हा एकदा मी माझ्या वतीनं वैयक्तिक त्यांचं स्वागत आणि हार्दिक अभिनंदन करतो.
नमस्कार, माझे नाव लक्ष्मी मल्लाडे.
कामतकर सर आणि मॅडमचे तारीफ जेवढं करील तेवढं कमीच आहे. म्हणजे त्यांना त्यांचं तारीफ करण्यासाठी शब्द अपुरे पडतील असे हे शिक्षक आहेत. आपण घरात जसं प्रेमळ वातावरण देतो तसं प्रत्येक विद्यार्थ्याला एका आई वडिलांसारखं सर आणि मॅडमनी कौटुंबिक असं वातावरण त्यांनी मुलांना दिलेलं आहे. माझी मुलगी, मोठी मुलगी इथंच होती आणि आता छोटी मुलगी ही इथंच पास झालेली आहे. मोठ्या मुलीचं सांगण्यासारखं आहे की तिला मॅथ्स खूप अवघड जात होतं, म्हणजे तिला पास होण्या इतकं पण तिचं कॉन्फिडन्स नव्हतं. सर्वात सर्वप्रथम सरांनी तिच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण केलं आणि ती दहावीच्या इयत्तेमध्ये ऐंशी टक्के घेऊन पास झाली. सांगायचं एवढंच होतं की जी मुलगी पूर्व परीक्षेत चार पाच मार्क घेते ती बोर्डमध्ये ऐंशी टक्के घेईल, असं हे कौतुक करण्यासारखे सर आणि मॅडम आहेत. आणि मग आता धाकटी मुलगी आज ब्याण्णव टक्के घेऊन पास झाली, ह्याचं श्रेय सगळं मी सरांनाच देते. आमचं फक्त गोळा आम्ही तयार केलो, त्याला आकार पूर्णपणे सर आणि मॅडमनी दिलेला आहे. त्यामुळे मनापासून सरांचं आणि मॅडमचं अभिनंदन.
स्कॉलरशिप परीक्षा सुद्धा आम्ही अभ्यास त्याला सुरू केला होता त्यावेळेला. मग स्कॉलरशिपमध्ये सुद्धा ते चांगल्या प्रकारे म्हणजे मार्क मिळाले तिला. आणि दहावीला जी एन टी एसची परीक्षा असते त्या परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळाले. आणि तिचं जे मॅथ्स विषय जे होता त्यामध्ये काय व्हायचं, तिला बऱ्याच अडचणी यायच्या, तिचा कॉन्फिडन्स अजिबात नव्हताच की मॅथ्सला घाबरायची ती, मला मॅथ्स विषय म्हणला का जरा थोडं. मग आम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलं तुम्ही कामतकर क्लास निवडा आणि ते नक्कीच तिची तयारी चांगली होईल. तर तिला सुरुवातीला म्हणजे मार्क कसं पंचावन्न साठ पंचावन्न साठ असं या विषयाला म्हणजे गणिताला पडायचे, पंचावन्नच्या पुढे जातच नव्हते. पण ज्या वेळेला आम्ही इथं गाठलं त्यावेळेला की सरांनी इतकं म्हणजे हे केलं की काय म्हणतात टेस्ट सिलेबस झाला त्याची पुनरावृत्ती करून त्याला श शिकवणे आणि त्यानंतर त्याचा एवढा सराव झाला की तिला टेस्टचा परफॉर्मन्स आपोआप तिचा वाढू लागला की तिला मार्क थोडे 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 असं वाढायला लागले. पण सर म्हणजे मार्कही महत्वाचे नाही, तिला समजणं महत्वाचं आहे. एकदा तिला समजू द्या, आपोआप तिचा परफॉर्मन्स तुम्ही बघा नक्की वाढलेले दिसेल. तर असंच आठवी नववी आम्ही केलं आणि दहावीला तर असं की तिच्या टेस्ट ही वेगवेगळ्या फन फेअर, सायन्स वीक आठ वीक घेतली, त्यानंतर जॉमेट्री फेस्टिवल, असं यातून काय झालं तिला वेगळा अभ्यास करायची काहीच गरज भासली नाही. कारण तिचा अभ्यास हा या टेस्टमधून इतका व्हायला लागला की तिला असं वेगळं काय करायची गरज भासू वाटत नव्हती. त्यातून तिचा अभ्यास व्हायचा की आणि त्यातून तिला सरांच्या मार्गदर्शनामुळं की चांगल्या प्रकारे म्हणजे असं आम्हाला वाटतं की मार्क मिळाले पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के मार्क. आणि संस्कृतमध्ये तिला शंभर पैकी शंभर मार्क मिळाले संस्कृत या विषयामध्ये. कारण कुठल्या जरी विषयाचं हे असलं तर सर सांगायचे की काम सर की जरी एखादा मराठी विषय तुम्ही ट्युशन लावलं नसेल तरी सुद्धा तुम्ही त्या विषयाचं अडलेलं असेल तर विचारा, आम्ही त्यासाठी शिक्षक तुम्हाला उपलब्ध करून देतो. आणि जे मॉडरेटर जे होते चांगल्या चांगल्या शाळेचे, तर ते सुद्धा या ठिकाणी बोलवले होते. आणि त्यातून फायदा एक झाला की मुलांना एखादे कल्पना किंवा त्यांचं हे झालं नसेल, समजलेला भाग नसेल की हा एक मार्काला आहे का दोन मार्काला आहे किंवा यासाठी किती लिहायचं, तरी त्यांच्या मनात जी शंका होती ती त्या मॉडरेटरने त्यांना अतिशय म्हणजे व्यवस्थित सांगून की दोन मार्काला प्रश्न या याच पद्धतीने लिहिला पाहिजे, यासाठी असं असं लिहा, निबंध असू द्या. तर असं एवढं चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी मिळालं. त्यामुळं मुलांचा आमच्या म्हणजे परफॉर्मन्स चांगला या कामतकर क्लासतर्फे झाला असेल असं मला वाटतं आणि झालेलं आहे. Thank you, धन्यवाद.